माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचं महत्त्व बघणार आहोत. हे 12 ज्योतिर्लिंग सांगितले. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जैनी महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्ले वैद्यनाथंच डाकिन्य भीमाशंकरम सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावणी वाराणस्ये तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालये तु केदारं घृष्णेशं शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्मिन् कृतं पाप स्मरणेन विनश्यति. अशा प्रकारे ह्या 12 ज्योतिर्लिंगाचे नावं ही श्लोक सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा जर म्हणलं, स्मरण केलं तर 7 जन्मीच्या पापाचा नाश होतो असं सांगितलेलं आहे. ज्योती स्वरूप ही जो परमात्मा आहे ह्याच्या पूजनाचं अतिशय महत्त्व सांगितलेलं आहे. ह्याच्या दर्शनाचा सर्वांना अधिकार सांगितला. एका ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी राहून 6 महिने जर त्या ज्योतिर्लिंगाचं पूजन केलं तर मोक्षाची प्राप्ती होते असं सांगितलं. ही 12 ज्योतिर्लिंग जी आहेत ती 12 राशीचे स्वामी सांगितले. आपली रास कोणतीही असू दे, ह्या श्लोकानं त्या राशीतला लागलेली ध्येया साडेसाती किंवा विघ्न संकट दूर होतील. म्हणून हा श्लोक सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा स्मरण करावा असं शास्त्रात सांगितलेलं आहे. ह्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाचा पूजनाचा अधिकार सर्वांना दिला. नारी, नर, बाल, बालक, तरुण किंवा कोणत्याही जातीचा व्यक्ती असो, त्यांनाही ह्या ज्योतिर्लिंगाच्या पूजनाचा अधिकार आहे. नपुसक जो असेल तरीसुद्धा त्यांनी ह्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन पूजन जर केलं तर पुढचा जन्म त्यांना सुंदर असा ध्येय प्राप्त होतो, उत्तम कुळात जन्म होतो असं ह्या ज्योतिर्लिंगाचं महत्त्व सांगितलेलं आहे. किंवा मोक्षाला सुद्धा तो पात्र होऊ शकतो. म्हणून ह्या 12 राशीचे 12 नावं 12 स्वामी रोज स्मरण करा आणि आपलं जीवन सुखमय करून घ्यावं. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.